होतेत का नाही भांडी घासून?
हा.
भांडी घासून होतेत का नाही?
आता आणि आमची गाडी नाहीये.
बरे आहे का?
प्राऊड आई, प्राऊड आई.
घंटा कधी चेक केली होती?
तुम्हाला दुसरी बायको करायला लागणार आहे.
कधी चेक केली होती?
Hello guys, welcome to my channel. तर पारुशी दिसतीये ना, असं काही नाही, आवरलंय, मेकअप नाही केलेला, काहीच नाही केलेलं. निघाली आहे. कुठं निघाली आहे तर तुम्हाला मज्जाच येणार आहे बघायला. मी चालली आहे माझ्या सासरी. येस, खूप वेळा कॅन्सल करून करून आम्ही चाललोय फायनली सासरी. आणि तिथे गेल्यावर काय होतंय, कशी जातीये, का जातीये, हे सगळं तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि हो, लास्टच्या ब्लॉगमध्ये मला खूप शिव्या बसल्या ते माझ्या नवऱ्याला चहा दिला नाही म्हणून, त्याचं पण एक्सप्लेनेशन मी दिलेलं आहे. प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सॉरी.
आता आज परत काढायला लावणार आहे.
गप काय.
हा, बघच तू. उठ रे, लवकर उठ की उठ. पांघरून घेऊन झोपू नको, मी पांघरून मोडून पाणी वतीन अंगावर.
डोळे नाही उघडत रे, आज संडे, झोपायचा दिवस असतो माझा.
मी बादली भरलेली वतीन अंगावर आणून.
उठले ना.
2 दिवस बेड वाळल, वल्ला जरी झाला तरी.
किती एक्साइटमेंट आहे बघा.
हा, उठ लवकर, तिथं लेक वाट बघायला लागलाय तुझी.
बर.
हा.
झोपलाय तो पण माझ्यासारखा झोपाळू आहे.
नाही, जागा असल, उठ लवकर. चल उठ लवकर, उठ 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 उठ.
उठले ना रे.
हा.
जीवच नाही माझ्यावर.
चलच तू आता घरी, सांगतो मी तुला.
काय सांगतो?
हा, कोणामुळे उशीर झालाय आणि कोण उशीर केलाय.
आधी गप रे. लय शिव्या खाईन, लय टोमणे ऐकला मी असं सांगितल्यावर.
नाही नाही, चल. हा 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 हा, मग खाच. खाच मग. हा.
ते जाऊ द्या, काल नाही का तो आपला ब्लॉग टाकला होता, त्याच्यामध्ये ए तू ते हे नको करू बोक्या, 0.5 नको करू म्हणून ब्लर आणि काळ होते.
काय? नाही, 0.5 नाही केलेलं. हा, बोल पुढं.
कालचा ब्लॉग टाकला होता, तू चहा दे चहा दे चिडचिड करीत होता. अरे मला लय बडबड केली लोकांनी.
हा का?
किती वाईट आहे तू, किती आघाव आहे, तुला चहा नाही देता येत का, नाश्त्याला पण देत नाहीये, नुसतीच बडबड करतीये.
हा. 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 हा, मग बरोबरच आहे लोकांचं.
आई शपथ.
मग?
लय बडबड ऐकली मी बोक्या तुझ्यामुळे.
कमेंट मध्ये ना?
हा, लय कमेंट्स आल्या.
बरं आहे.
बेकार बेकार.
बरं आहे, बरं आहे, बरं आहे.
लोकांना काय माहिती, चहाच पिला असता फक्त झाला असतं, नाश्ता गेला असता तिकडं खंडाळ्याला.
हा का?
तो चहा पिला असता आणि तसंच झोपला असता परत, नाश्ता केला नसता.
झोपी गेला असता परत.
आणि मला सोडून नाश्ता करत नाही म्हणून मी सगळं आवरून देत होते आणि चिडचिड मुद्दाम करत होता, कारण त्याला माहित होतं मी व्हिडिओ काढते.
<laughs>
हसतोय. मी तुम्हाला म्हंटल ना, मम्मी आणि आधी फक्त व्हिडिओ मी बनवत असेल ना तेव्हाच बडबड करतात.
हा.
हा.
नाहीतर बिलकुल बडबड करत नाही.
तुम्हाला वाटत असेल की ती आगावे, चहा नाही दिला, एवढा नवरा चहा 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 करतोय. असं काही नाहीये. चहा दिला असता तर फक्त चहा पिला असता, त्याचीच काळजी करत होते.
अरे पण रिअल लाईफ मध्ये कोण आगाव आहे सांग भाऊ?
मीच आगाव आहे.
हा.
मी आहेच आगाव, पण चहा का नव्हते देत याचं एक्सप्लेनेशन देते रे. मला लई शिव्या बसल्या ते.
आवर चल.
काय?
आज पण आज काड्या लावणार आहे.
परत काड्या लावणार आहेस?
घरातनं निघायला 10 वाजवायला लागलीस.
मी नाही वाजवते आता, तुम्हीच बसलेत.
हा, मी बसलेलं नाही. काम कुणाचं आहे?
मग कशाला मारतायत धागा? माझी बॅग तुटली आहे. माझ्या बॅगचा ना एक बंद तुटलाय, तर त्याला मला बोलला वरून मी त्याला स्टिच करतो आणि मग निघू. आणि आता माझ्यावरच ढकलतो. काय झालं का माझ्यावरच ढकलायचं फक्त.
हा मग.
बायको आहे ना ऐकायला.
हा.
आधीच तुमच्यामुळं, त्या चहामुळं कालच्या इतक्या शिव्या काल खाल्ल्या ते मी कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला सांगते.
हा ना?
तुमच्यामुळं शिव्या खाल्ले ते, तुमच्यामुळं फक्त. कळलं का?
बरोबर, बरं झालं, बरं झालं.
बरं वाटत असेल ना कोण नाही बोलत?
हा.
बरं झालं बोललं हिला कोणीतरी, है ना?
मग.
आधीच माझा नवरा म्हणतोय लई जेंट्स लोक आत्महत्या करायला लागले ते, मला त्रास देऊ नको, नाही तर मी आत्महत्या करेन.
ए, नाही रे बाबा, मी नाही बोललो तसं काय.
हा, लय आगाऊ आहे.
हा.
दोनदा बोलला आत्ताच्या आत्ता.
चल, काही पण.
खोटारडा.
नाही बाबा, मी नाही बोललो.
तुम्हाला सांगते लय.
माझी बायको मला त्रास नाही देत. लय जीव लावते मला.
<laughs> गबस काय, कालच सगळ्यांनी बघितलं, चहा नाही दिला तुला. <laughs> मंडळी, चहाचा ते असं झालेलं ना, तो फक्त चहा पिला असता आणि नाश्ता त्याला माझ्यासोबतच करायचा असतो. आणि मला ऑफिसला जायला लेट होत होतं. मी सगळं आवरून निवांत नाश्ता करणार होते, गडबडीत कसं खाणार, म्हणून एकत्रच सगळं दोघांनी नाश्ता केला आम्ही नंतरनं. आणि त्याच्यानंतर मी ऑफिसला गेलेली. असं नाही आहे तो चहा मागत होता तर चहा दिला नाही. चहा तो त्याला सवय नाही आहे नुसता चहा प्यायची, चहा बरोबर त्याला नाश्त्याला पाहिजे असतं. आणि मी काम करते तर तो मला पण घेऊन गेला असता नाश्त्यासाठी, म्हणून मी त्याला चहा देत नव्हते.
आमचे संस्कार आहेत रे घरामध्ये. कसं माहिती का, एकट्याने नाश्ता करायला आम्हाला आवडत नाही पहिल्यापासून. कारण की सोबत कोणी ना कोणी लागतंच नाश्ता करायला.
मग
असं एकट्याच्याने खाऊ वाटत नाही.
मग काल
तुला इव्हन एवढं पण माहिती ना की बाबा तू दुपारी स्वयंपाक केलेला स्वयंपाक मी जास्त खातो का?
दुपारी सुद्धा तो जेवत नाही नीट, मी स्वयंपाक करून ठेवलेला असला तरी, कारण त्याला एकट्याला खायला नाही जमत, त्याला कोणतरी सोबत लागतं.
मग काल कशाला नाटकं करत होते हो, व्हिडिओ चालू आहे म्हणून चहा दे चहा दे, नाश्त्याला दे, भूक लागली.
मग भूक लागलीच होती अगं, आणि तू झोपेतून उठवलं होतं तसं मला.
अहो मग मी तुम्हाला कामासाठी उठवलं होतं.
कामासाठी उठवलं, मग त्या आधीच तू काम करायला पाहिजे होतं ना. चूक कुणाची ह्याच्यामध्ये?
वा, ठीक आहे
रात्रीच जर मला सांगितलं असतं तर मी आणून ठेवली नसती का?
ठीक आहे, चूक माझीच आहे, चूक माझीच आहे, माझीच आहे, माझीच आहे, मी चुकले, मला माफ करा.
किचन मध्ये लक्ष कुणाचं पाहिजे? किचन मध्ये लक्ष कुणाचं पाहिजे?
माझं पाहिजे.
मग
ठीक आहे, चुकलं माझं, मला माफ करा.
का बायको मी आहे, नवरा तू आहे, असं आहे का?
आता वर्क फ्रॉम होम आहे, तुम्हीच घरी असता म्हटल्यावर बायको तर खरी तुम्हीच आहे.
बर
आणि मी नवरा आहे, कारण मी बाहेर जाऊन काम करते.
बर, म्हणजे मी काय घरामध्ये काय गोट्या खेळत असतोय का?
<laughs> पण वर्क फ्रॉम होम आहे, घरी आहे ना मग.
हा, काय म्हणायचं तुला नेमकं? बर,
चला आवरा, आता नाही लेट होत का
झालं झालं, अजून दोन टाके.
बडबड करायला? चान्स भेटला का बडबडच करतो मला. परत
त्याच गुणाचे.
जा बाबा, आता अजून सोलापूरला जाऊन पण बडबड ऐकायची मला.
मग मी तेच म्हणणार आहे, एवढं लवकर यायला कोणी सांगितलं तर असं म्हणाल.
चल बोक्या, नको बडबड करू. सो गाईज, आम्ही फायनली निघालोय आता आणि आमची गाडी नाहीये. कुठे गेली आपली गाडी?
गाडी सर्व्हिसिंगला टाकली आहे. काल भेटायची होती पण काल नाही भेटलेली, कारण की तिचं काम नाही झालेलं अजून. तर आता सोमवारी भेटेल गाडी, मग त्यामुळं आम्ही चाललोय आता.
आमची गाडी नाहीये गाईज, आमची गाडी टाकली शोरूमला, सर्व्हिसिंग साठी टाकली होती आणि भेटलीच नाही, भेटलीच नाही, पार्ट आला नाही.
सर्व्हिसिंगसाठी टाकलेली आहे.
आम्ही एक पार्ट पण change करायला सांगितलं होतं.
त्या बघ ST गेली, त्या बघ रिकामीच गेली, बसली इथं व्हिडिओ बनवत. आता अर्ध्या पाऊण तासांनी येईल. चल लवकर, थांबल तिथं एक 10 मिनिट तरी.
<laughs>
टाइमपास करत बसती नुसतं.
आमची गाडी शोरूमला आहे, सर्व्हिसिंगला दिलेली. एक पार्टचं काम पण होतं, तर तो पार्ट आलेला नाही, काम अजून झालं नाहीये, म्हणून गाडी काही भेटली नाही. म्हणूनच आम्ही कॅन्सल केलं होतं. आधी म्हटलं जाऊ दे, नको जायला. त्याला म्हटलं गप्प बस बाबा, ऑलरेडी आम्ही 2 वेळा कॅन्सल केलेलं आहे याच्या आधी. ह्याच्या मागचा संडे होता तेव्हा आदित्यची तब्येत ठीक नव्हती, लास्ट संडेला माझी तब्येत ठीक नव्हती आणि आता गाडी नाहीये, तर तिसऱ्यांदा आम्ही कॅन्सल करत होतो. म्हटलं गप्प बस, घरचे म्हणतील यांना यायचं नाही म्हणूनच करतात ते असं. म्हणून फायनली म्हटलं चला आपण आज बसने जाऊ वाटलं तर, पण जाऊच तर चाललोय आम्ही बसने.
यस, बस थांबली तिथं, चल पटकन,
त्यात पण नवरा बडबड करतोय माझा. पळ बाई, पळ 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 पळ.
चल लवकर लवकर.
हा चला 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 चला.
बघा माझा नवरा किती घाई आहे घरी जायची स्वतःच्या. आत्ताच आम्ही बसच्या मागे पळालोय.
त्याला विचारलं सोलापूर म्हणल्यानंतर तो म्हणतो एखादी गाडी बघून देतो का, मग कशाला ओरडायला गेलाय सोलापूर सोलापूर.
हा का?
हा.
मग कशाला बघून देतो म्हणा, तुझी नाही आहे तर.
50 रुपये एक्स्ट्रा घ्यायचे, त्यांचे कमिशन निघतं ना.
हो हो का?
हा.
ओके. एका STच्या मागे पळालोय जस्ट नाव आता आम्ही, आणि ती नव्हती सोलापूरची, मलाच पळवलं.
मी नाही पळालो, तू पळाली. मी चालत आलो कारण मला पळायचं नाहीये अजून 4 महिने.
अजून 4 महिने.
अरे घेऊ नको व्हिडिओ, मोबाईल पडेल तुझा.
आली का?
आले ए, जा बाबा पटकन.
एक पण ST सोलापूरची नाहीये. पहिल्यांदा ST चाललोय आम्ही.
जामखेडची आली पहिला, आता दुसरी आली ती लातूर आली, पण ती बार्शी मार्गे आली.
हा,
आता कुठली आली काय माहिती.
आता ही मी तर पहिल्यांदाच आली सोलापूरला ST ने.
एवढ्या लांब आहे ना.
ST ने हो. नाही एवढं लांब गेली मी.
तू नसती तर, तू नसती ना तर मी कसं पण गेलो असतो. मी कुठली पण गाडी भेटून दे मला, मी पटकन बसून निघत असतो.
जा ना मग, मी येते मागून.
मम्मी धरून हाणल मला. धाराशिव आहे ही पण लातूरच आहे. ए आली गंगापूर बार्शी नाही,
गेली. अरे थांबलीच नाही ती, तुम्हाला बघूनच थांबली नाही.
गंगापूर बार्शी ती पण धाराशिव, पण ती उस्मानाबाद साईडची आहे, त्यामुळे काय उपयोग नाही मग. बार्शीला उतरा, परत सोलापूरला या, असं ते उलट सुलट होतं.
कॅब नाही भेटत का रे?
त्या बाबा एक तर भेटायला पाहिजे, एक जण पण थांबायला तयार नाही. लाभला चेक करू का?
करा ना. इन्स्टंट थोडी ब्ला ब्ला भेटणार आहे, रात्रीच करायला लागत होतं.
नाही, दिवसभर लागतं, दिवसभर चालतं लाभला. फायनली भेटली ST.
चालू गाडीत चढलोय आम्ही. चालू.
जागा मी जर चढलो नसतो तर मला जागा भेटली असती.
अरे पण चालू गाडीत कोण चढतो?
हा मग तसंच चढावं लागतंय,
बापरे, चालू गाडी होती, चालू ST मध्ये चढलाय आधी. बरं मी पण शानी, मी तुझ्या मागे चढले, माझ्या हाताला लागलो अरे काहीतरी.
तसंच चढावं लागतं. येड्यात.
आणि एक बाई ना माझ्या बॅगला धरून ओढत होती.
मी तुला थांब म्हणत होतो ना मग.
फर्स्ट टाइम STचा एक्सपिरियन्स आहे माझा. <laughs> माझ्या गावामध्ये मी खूप STने फिरले, पण लग्न झाल्यानंतर ना सोलापूरला मी कधीच STने गेले नाही.
हा.
हे पहिलं आहे. डेंजर आहे पण.
तिकीट किती ते पण माहिती नाही. निघालो तर खरं आपण.
बरं झालं कॅश काढली ना, नाहीतर आम्ही कॅबनं जायचं म्हणत होतो.
हा ST हा
कॅबच नाही, एक पण कॅब नाहीये.
ST जायचं म्हणजे कॅश पाहिजेच.
निवांत झोपायचं आता. 5 तास, 5 तास लागतात सासरी जायला.
हा जेवायला थांबते गाडी, त्यामुळे अर्धा पाऊण तास उशीर होतो.
सिटी
ते आता जेवायला कुठं थांबवलं माहिती आहे का? त्या बिग वनच्या पुढं.
चला ठीक आहे, चला चाललो घरी आम्ही.
पोचलो.
फायनली 6 तासाने, 6 ड्रायव्हरला मला जाता
6 तासाने पोहोचलो आम्ही. असं नाही बोलायचं. फायनली 6 तासाने पोहोचलो.
ए अरे
कुठे जायचंय?
उलट सुलट फिरू नको इकडं तिकडं.
मम्मीचा फोन आलाय, थांब जरा.
लय पैसे घे.
फायनली गाईज पोहोचलो. बाहेरच्या रिक्षा.
हा हा, चल घरी गेलो लगेच जेवायला बस.
लय भूक लागली आता मला. तुम्हाला ऊसाचा रस पाजणार होता.
हा चल पाहतो. वसायला झाली का ना मला.
हा येऊ दे, बघ मी किती छान पकडते बोक्या.
हा हा हा, तो हाय बुटक, मी हाय उंच, त्यामुळे तो असा मोबाईल पकडला की ते बरोबर दिसतंय, आणि मी पकडला की मग पार तुझं ते नरडच छाटलं जातंय.
<laughs> सो गाईज चाललोय घरी.
हा असं होतंय ते.
अजून बडबड ऐकायला ही काही कमी आहे का?
सोलापूरचं ऊन कसं वाटतंय? काय नाही वाटत?
डेंजर वाटतंय.
डेंजर वाटतंय ना? अजून उन्हाळा चालू व्हायचा आहे, त्याच्या आतमध्ये एवढं ऊन आहे माहिती का?
बापरे, इतकं ऊन असतं.
भयानक 40-45 टेम्परेचर जातंय.
आम्ही पहिल्यांदाच एवढ्या सकाळी किंवा दुपारी आलोय सोलापूरला, नाहीतर आम्ही कायम रात्री येतो.
हा नाहीतर आम्ही हा
गाईज आम्ही पोहोचलो घरी.
काय नाहीये. जपायला गेली असती तर ओरडली असती ना मम्मी की आमचा लेक कुठं आहे म्हणून, त्यामुळं थांबली आहे, त्यामुळं थांबली माझी वाट बघत. आता येलगोलवर शाळा कुठं, विकास नगर कुठं, रिक्षावाला बघ गंडवलं नाही, बरोबर सांगितलं मी.
गंडवलं तुम्ही.
आंबट लागले. हा.
आंबट आहेत म्हणून आंबट लागले.
हा, आम्हाला गोड लागले.
आले.
हा होय आले.
काय केलंय खायला?
खिमा मटन पाये.
हो खिमा केला.
हा.
आई लव you.
देवा, आई तर करून ठेवलं म्हणून काय.
नाही, मला Keema लय आवडतो.
लव you. यो देवा, बघ कसं कळतं मला.
खिमा केलाय म्हणून. <laughs> आधी मला विचारत होता मम्मीने काय केलं असेल, म्हटलं तुझ्या आवडीचंच असेल चल. <laughs> हो
हम्म. मग
मग काय निघलं बरोबर.
बरोबर नाही.
ओके नको मला.
सो गाईज, आईने केली होती खिम्याची पातळ भाजी आणि खिमा वडे आणि भाकरी.
खाऊन बघ ठेवीच आहे का
सो खूप छान बेत होता माझ्या आवडीचा आणि आदितीच्या पण
ना
एकदाच घास
आवडीचा.
ना
उचल ग.
मटन
एक पण नको. बघा किती ते तुटत पण नाहीये, किती सग.
कशीच असते ती.
घंटा कधी चेक केली होती?
तुम्हाला दुसरी बायको करायला लागणार आहे.
कधी चेक केली होती? कधी चेक?
अचानक गेल्यावर बघायची.
चेक चेक करून जायचं,
हाय हाय तोवर नाही बदलायची,
हा.
गेल्यावर बदलायचं.
गेल्यावर बदलायची. मग जाऊ नये म्हणून काळजी घ्यायची तिची.
नाही घेत आई.
लात घालीन काय?
अरे असले नवरे मिळायला नशीब लागतंय ग. हम्म.
लात घालीन तुला काळजी नाही घेत म्हणल्यावर.
उगाच नाव नका ठेवू पोरांना. एक दिवशी फिरले.
गाईज मस्त जेवण केलं आज आईंनी. मी बघितलं लव you म्हटले आईंना. आईंनी केली होती खिम्याची भाजी, खिमा फ्राय आणि खिम्याची पातळ भाजी केली होती. आणि मला फ्राय खूप आवडतो. आणि चक्क आज असं म्हणजे विचारलं पण नव्हतं आम्ही आई काय जेवायला आहे किंवा म्हणजे असं काहीच ठरलेलं नव्हतं. त्यांनी आम्ही येणार आहे म्हणून खिम्याची भाजी केली. सो मला खूप आवडती. बट काय झालं ना, मला आज जेवायला नको नकोच वाटलं. म्हणजे असं असं शांत झालं होतं मन, नको वाटत होतं खायला पण. मला ना भूक लागून गेली होती ऑलरेडी. आम्हाला पोहोचायला 2:30 वाजला घरी. आणि ना मला 2 वाजता इतकी डेंजर भूक लागली होती, इतकी डेंजर भूक लागली होती. आणि ती भूक निघून गेली ना की आता असं वाटतंय काहीच नाही खायचं आहे, फक्त पाणी पिलं तरी झालं, असं झालं होतं. सो जेवण झाले जस्ट आत्ता.
केएल राहुल कहीं ना कहीं असमंजस में जरूर होंगे जब लेफ्टी राइटी कॉम्बिनेशन टेस्टिंग के टाइम करते हैं तो केएल के पास वो
अरे आत घुसव त्याला पूर्ण. हं.
हॅपी बर्थडे.
टेक्निक है, टेम्परामेंट है और जिस अंदाज में राशिद
Happy birthday.
अच्छा, बर्थडेच्या दिवशी
आलम भाई ये खेले हैं, क्योंकि आज अगर
मग
मागवलं होतं का?
उनको रन मिलता, देखिए 48 के एवरेज
अगं, बर्थडेच्या दिवशी आलता एक, परत
हा हा हा
स्ट्राइक रेट 48,
केला त्यांनी.
हा.
तो मुझे लगता है केएल को एक अच्छा मैसेज, रिस्पॉन्स
कुठला होता तो?
तो विवोचा होता.
होगा।
अच्छा.
भारतीय टीम बहुत खुश नसीब है कि अभी भी आपके पास केएल
बघ, मला मोबाईल गिफ्ट मिळालाय.
हॅपी
राहुल है, हार्दिक पांड्या है, रवींद्र जडेजा है,
हम्म.
नशीबवान आहे मी.
जो
लई लई.
मग अवा.
भारतीय टीम को टेस्ट क्रिकेट में भी अच्छा प्रदर्शन दिए है बहुत सालों से और ये कंडीशंस में भी बहुत अच्छा
आईच्या रिॲक्शन
म्हणून लेकरं चांगली शिकवली ना की असे गिफ्ट मिळतात.
बैटिंग कर सकते हैं। इस नजरिए से भारतीय टीम बहुत बहुत स्ट्रांग है कोई भी
गिफ्ट भेटतात ते.
लेकरं हुशार असली की गिफ्टवर गिफ्ट.
कंडीशंस में खेलने के लिए। अंबाती रायडू तोड़ में बैटिंग कर रहे हैं 6-7 पे।
होय माही.
अगर कोई बॉलर who can bat ऊपर जाए तो बीइंग ए बैटर वो क्या दिमाग में चलता है, वो एक डाउट आने लगता है अपनी गेम में, एक डाउट आने लगता है अपनी एबिलिटी पे।
याला घ्या. वाव, कसला भारी आहे.
मेरा पूरा करियर का आंसर आपने दे दिया,
भारी आहे का?
मग
प्राऊड आई, प्राऊड आई.
मेरा पूरा करियर वही दौर से गुजरा है।
हम्म.
खरंच मी
ओ, असं बघा ते.
डाउट, मगर मुझे
प्राऊड आहे.
चालू कर
देवा
लगता है कि
की,
देवा देवा जरा ठेवते की.
केएल राहुल वो सोचेंगे,
चालू कर पहिला
थांबा ना,
केएल राहुल
त्याला.
दाखवू द्या तर.
यही सोचेंगे कि भाई अभी मेरे को ये मौका मिला है, रोल मिला है, उस रोल में मैं इंडिया के लिए
अमितनं दिला गिफ्ट.
आमच्या दादाने गिफ्ट दिलाय, मी नाही
कैसे खेलूं, क्या जीतूंगा,
हम्म.
दिला. तुम्हाला वाटेल मीच दिलाय.
क्योंकि उससे दूर अगर हटके अगर हम सोचेंगे तो
<laughs> इथं बसली एवढी टमकन.
मिळेल मिळेल गिफ्ट तुझ्याकडनं
हो जाएंगे
हम्म.
मिळेल ना?
नंबर पे बैटिंग लास्ट साल
येस.
मिळेल.
चैंपियंस ट्रॉफी डेफिनेटली
हम्म.
सगळ्याकडनं गिफ्ट पाहिजे.
लेके आए, लेकिन यहाँ न्यूजीलैंड ने अच्छे पकड़ रखी है।
हा, त्याला तेवढं शिकवलंय मग त्याला पाहिजे. ह्याला एवढं शिकवलंय.
देणार देणार आई देणार.
एवढ्या हुशार हुशार सुना आहेत त्या.
देणार देणार.
मग
बघा आई काय म्हणतात ते.
हम्म.
हुशारच आहेत की सुना.
सगळ्यांना वाटतं आई फक्त मला बडबडच करतात.
होतेत का नाही भांडी घासून?
हा.
भांडी घासून होतेत का नाही?
चाललंय. तुम्हाला सांगते गाईज, आदित्य असंच आला नाहीये व्हिडिओ काढायला. त्याला म्हटलं व्हिडिओ काढायला ये, बळच घेऊन आलीये मी, काम करताना दाखवायचंय सगळ्यांना.
हा ना, आता काय करायचं
हा म्हणले की मला.
आहे का नाही?
आईंना दादाने नवीन फोन घेतलाय, खूप छान आहे, ऑरेंज कलरचा आहे, मस्त मस्त आहे वन प्लसचा. आणि आईंचा बर्थडे होता, तुम्हाला सांगितलं होतं ना मी, तर त्याचं गिफ्ट दिले दादांनी.
येस.
आणि आता मग भांडे घासते, मस्त जेवण झालं आमचं. आई भांडी घासायला आल्या तर त्यांना मिठी मारून बाजूला घेतलं, सारखं म्हटलं मी घासते.
चला पटापटा.
मावशी काय म्हणत होती ऐकलं का?
हा.
तोंड दाखवायला आली फक्त सासूला.
आवर घास पटपट, मी पडतो जरा वेळ.
पडतो, आपल्याला जायचंय बाहेर माहिती ना, मग झोपा.
हम्म. हो हो. तेच.
सो दादाने आईंना फोन घेतलाय वन प्लसचा, तर त्याचं ओपनिंग वगैरे केलं, भांडे घासलेत आणि बसली. आधीला म्हटलं ये माझा व्हिडिओ काढायला, कारण मी काम करत असेल ना तो व्हिडिओ नाही काढत. जेव्हा मम्मी किचनमध्ये असते बडबड करते ना मला, तेव्हा त्याला लय मज्जा येते, छान व्हिडिओ वगैरे काढते. त्याला म्हटलं माझा व्हिडिओ काढ. <laughs> भांडे घासले ते आणि आत्ता निवांत बसली आहे. सो फायनली घरी पोचलो आहे, जेवण वगैरे झालं आहे, आता निवांत आहे. आल्यावर फ्रेश वगैरे झाले, मेकअप वगैरे सगळा धुतला आहे, मॉइश्चरायझर लावायचे, माझं स्क्रीन अशी ड्राय ड्राय वाटायला लागली आहे. सो आता निवांत आहे जरा, मग थोड्या वेळाने जाऊ जरा बाहेर. मी तुम्हाला सांगेलच नेक्स्ट व्लॉगमध्ये काय करणार आहे. सो बाहेर जाणार आहे थोडंसं, बघू पुढच्या व्लॉगमध्ये दाखवेलच मी तुम्हाला. हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि हो, सासूबाईंनी मला शब्बासकी दिली आहे, पहिल्यांदा व्हिडिओमध्ये बघितलं तुम्ही, मला शब्बासकी भेटली आहे. आणि चलो, अच्छा अच्छा लगा ये देख के सुन के हमको बहुत अच्छा लगा. तुम्हाला कसं वाटलं ते पण सांगा कमेंट करून. सो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.